Shri Swami Samarth. Navratri उपवासाचे महत्त्वाचे एकवीस नियम. नमस्कार मंडळी, नवरात्री म्हणजे देवीच्या उपासनेचा, साधनेचा आणि भक्तीचा सर्वोच्च काळ. या नऊ दिवसात जर आपण योग्य नियम पाळले तर माता दुर्गेची कृपा मिळून आयुष्य बदलून जातं. आज आपण पाहणार आहोत नवरात्रीच्या उपवासात पाळावेत असे एकवीस अतिशय महत्त्वाचे नियम, जे प्रत्येक भक्ताने नक्की जाणून घ्यायला हवेत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा जय माता दुर्गे तसेच श्री स्वामी समर्थ. चला तर मग सुरुवात करूया. नवरात्री उपवासाचे एकवीस गुप्त आणि प्रभावी नियम जाणून घेऊ. नवरात्री उपवासाचे नियम. नवरात्रीचे महत्त्वाचे हे नियम. एक, नवरात्रीमध्ये स्त्रियांनी पलंगावर गादीवर झोपू नये. नवरात्री उपवासात मासिक पाळी आली असेल तर. तीन, अखंड दिवा लावावा. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे, ज्याचा घटस्थापना मुहूर्त सकाळी एक वाजून तेवीस मिनिटांपासून आहे. हा उत्सव अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून सुरू होऊन दोन ऑक्टोबरपर्यंत साजरा केला जाईल. नवरात्रीच्या दिवशी देवी दुर्गेची पूजा केली जाते. या काळात देवीच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीचे नऊ दिवस भाविक देवीची भक्तिभावाने पूजा करतात. अनेक भाविक नऊ दिवस उपवास करतात. चला जाणून घेऊया नवरात्रीत उपवास करताना काय काय नियम पाळावेत. शारदीय नवरात्री दोन हजार पंचवीसची तारीख आणि मुहूर्त. प्रारंभ सोमवार बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री एक वाजून तेवीस वाजता प्रतिपदा तिथी सुरू होते. नऊ दिवस साजरे होणारे नवरात्र साजरी करण्याची पद्धत. नवरात्री उत्सवादरम्यान देवीची उपासना केली जाते आणि उपवास धरले जातात. सांस्कृतिक महत्त्व. हा सण भक्ती, सांस्कृतिक कार्यक्रम आणि देवीची आराधना करण्यासोबत साजरा केला जातो.
एक, नवरात्रीचे व्रत पाळण्यामागचा भाविकांचा मुख्य उद्देश आदिशक्तीचा आशीर्वाद मिळावा हा असतो. यासाठी सकाळी स्नान करून, प्रार्थना करून दिवसाची सुरुवात करावी. तुम्ही मंदिरातही भेट देऊ शकता आणि देवीचं दर्शन घेऊ शकता.
दोन. देशभरामध्ये नवरात्र वेगवेगळ्या प्रकारे साजरी केली जाते. नवरात्र हा देशातील सर्वात मोठा उत्सव आहे. नवरात्रीचा उपवास खूप लोकप्रिय आहे. पहिल्या दिवशी कलश स्थापनेनंतर भक्त त्यांच्या कुटुंबाच्या परंपरेनुसार नऊ दिवसांचा उपवास किंवा पहिला आणि शेवटचा उपवास करतात. तीन. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलशस्थापना किंवा घटस्थापना केली जाते. हा सणातील एक महत्त्वाचा विधी आहे आणि तो प्रतिपदा चालू असताना केला पाहिजे. चार. नवरात्री उपवास करणाऱ्याने पलंगाच्या ऐवजी जमिनीवर झोपावे. जर तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर तुम्ही लाकडी फळीवर झोपू शकता. पाच. नवरात्रीत उपवास करणाऱ्यांनी झोपण्यासाठी खूप माऊ गादी वापरणे टाळावे. शक्य असल्यास नऊ दिवस गादीशिवाय झोपा. सहा. नवरात्री उपवास करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्य पाळावे. यासोबतच वागण्यात क्षमाशीलता, औदार्य आणि उत्साह असायला हवा. उपवास करणाऱ्या व्यक्तीने वासना, क्रोध, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहावे. सात. नवरात्रीच्या काळात अखंड दिवा प्रज्वलित करावा. मा दुर्गा आणि तिच्या वेगवेगळ्या अवतारांची सकाळ आणि संध्याकाळची आरती करावी. आठ. नवरात्री उपवासाच्या दरम्यान दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ पारायण अवश्य करावे आणि मातेची आरती पूजा सकाळी आणि संध्याकाळी जरूर करावी. नऊ. नवरात्र हा एक शुभ मुहूर्त आहे आणि यावेळी नखे कापणे आणि मुंडन करण्यास मनाई आहे. दहा. नवरात्रीत मद्य आणि मांसाहारी पदार्थाचे सेवन करू नये, कारण ते तामसिक पदार्थांच्या श्रेणीत येतात. अकरा. नवरात्रीच्या काळात फक्त अन्न आणि सभोवतालची शुद्धता महत्त्वाची नसते, तर विचारांचीही शुद्धता तितकीच महत्त्वाची असते. इतरांबद्दल नकारात्मक गोष्टी बोलणे आणि विचार करणे टाळले पाहिजे. बारा. नवरात्रीच्या उपवासाच्या दरम्यान मासिक पाळी आली तर काही गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही उपवास पूर्ण करू शकता. जर स्त्रीला पहिल्या ते चौथ्या दिवसांपर्यंत मासिक पाळी आली असेल तर कलश पती किंवा भट ब्राह्मणाद्वारे स्थापित केला जाऊ शकतो.
तेरा. जर नवरात्रीच्या मध्यभागी एखाद्या महिलेची मासिक पाळी सुरू झाली तर अशा स्थितीत चार दिवस पूजा करू नका. पाचव्या दिवसापासून महिला पूजेत सहभागी होऊ शकतात. या दरम्यान मासिक पाळी येण्याच्या महिलांनी आईचे भोग तयार करू नये किंवा पूजास्थळी जाऊ नये. चौदा. या महिलांनी पूजेच्या कोणत्याही साहित्याला स्पर्श करू नये. जर महिला पाचव्या दिवशी मासिक पाळीमध्ये राहिली तर तिने कन्यापूजा आणि हवन करू नये. या दरम्यान कन्यापूजन आणि हवन कुटुंबातील कोणत्याही सदस्याद्वारे केले जाऊ शकते. पंधरा. जर तुम्ही सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला व्रत सोडत असाल तर कन्यापूजन करून नऊ मुलींना खाऊ घाला आणि त्यांना दक्षिणा द्या, तरच उपवासाचे फळ मिळते. सोळा. तुमच्या उपवासाच्या जेवणात चुकूनही पांढरे मीठ वापरू नका. गहू, तांदूळ यासारख्या धान्यापासून दूर राहा. कांदा, लसूण यासारखे तामसी पदार्थ टाळा. शेंगा, डाळी, तांदूळ, मैदा, कॉर्न फ्लॉवर आणि रवा यांचे सेवन करू नका. सतरा. नवरात्रीचा उपवास सात्विक आहार राखून संतुलित केला पाहिजे. या आहारामध्ये मांसाहार, जास्त तळलेले आणि प्रक्रिया केलेले पदार्थ टाळणे आणि ताजी फळे आणि हंगामी भाज्या खाणे समाविष्ट आहे. सात्विक आहारामुळे तुम्हाला शांतता लाभते आणि तणावाची पातळी कमी होईल. अठरा. नवरात्रीच्या उपवासात बहुतेक लोक भाज्यांचे सेवन करतात, जसे की बटाटे, रताळे, अरबी, भेंडी, सुरण, लिंबू, कच्चा किंवा अर्धा पिकलेला भोपळा, कच्चा भोपळा, टोमॅटो, काकडी, गाजर इत्यादी. एकोणीस. नवरात्रीत शेवटचा उपवास नवमीला असतो. संध्याकाळी आरती करून नंतर घट हलवून देवीला नैवेद्य दाखवून पाच परड्या भरून उपवास सोडला जातो. दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी संबंधित हा सण आहे. वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. हे नऊ दिवस देवी दुर्गा आणि तिच्या नऊ अवतारांना, नवदुर्गांना समर्पित आहे. प्रत्येक दिवस देवीच्या अवताराशी संबंधित आहे.
मित्रांनो, हे एकवीस नियम जर आपण नवरात्रीत पाळले तर माता दुर्गेची अपार कृपा आपल्या जीवनात प्रगट होते. दारिद्र्य नाहीसं होतं, संकट दूर होतात आणि घरात सुख, शांती, समृद्धी व आनंद नांदतो.
या नवरात्रीत फक्त उपवास नको, तर उपवासासोबत मन, वाणी आणि आचरणाची पवित्रताही जपली तर देवी नक्कीच प्रसन्न होईल. लक्षात ठेवा, नवरात्री ही केवळ पूजा नाही, तर ती जीवन बदलण्याची एक अद्भुत संधी आहे. म्हणूनच आपण सर्वजण मनोभावे प्रार्थना करूया. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा जय माता दुर्गे तसेच श्री स्वामी समर्थ.